नमस्कार मित्रांनो, स्टडी मॅथमध्ये सर्वांचे स्वागत करतो. येणाऱ्या अपकमिंग टीईटीसाठी अतिशय इम्पॉर्टंट अशी ही सिरीज मी आपणासाठी घेऊन आलेला आहो. एक क्वेश्चन मी टार्गेट करतो, त्याच्याशी रिलेटेड तुम्हाला आता यावेळेस अकरा प्रश्न म्हणजे एक प्लस अकरा म्हणजे बारा प्रश्न तुमच्यासाठी मी घेऊन आलेला आहो. बघा, हे एक पेज आहे, एका पेजवर फ्रंट साईडला सहा प्रश्न आणि बॅक साईडला सहा प्रश्न, असे बारा प्रश्न मी तुम्हाला एका विषयाशी रिलेटेड म्हणजेच जो काही पॉईंट्स असतो त्याच्याशी रिलेटेड सांगणार आहोत. आणि याची आन्सर शीटसुद्धा या ठिकाणी आहे. ही एक पी पी टी आहे, याच्याशी रिलेटेड आहे. शेवटी या ठिकाणी तुम्हाला आन्सर शीट मिळतेच. पहिला प्रश्न कोणता? योगेश मोटरसायकलने ताशी पंचेचाळीस किलोमीटर वेगाने दोनशे सत्तर किलोमीटर अंतर प्रवास करतो. अंतर प्रवास करतो या ठिकाणी असं देण्यात आलेलं आहे. तर दोनशे सत्तर किलोमीटर अंतर प्रवास करतो. आता दोनशे सत्तर किलोमीटर त्याने पार केलेला आहे, परंतु त्याच्या गाडीचा स्पीड होता पंचेचाळीस किलोमीटर प्रति तास. पंचेचाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने दोनशे सत्तर किलोमीटर अंतर प्रवास करतो, म्हणजेच किती तासामध्ये पंचेचाळीस किलोमीटर प्रति तास या वेगाने मोटरसायकलचा जर स्पीड असेल तर किती तासामध्ये तो दोनशे सत्तर किलोमीटर प्रवास करेल असं या ठिकाणी प्रथमतः दिसून येतं. त्यानंतर मोटरसायकलचा तासी वेग पूर्वीच्या दोन बाय नऊ पटीने वाढवला. आधी वेग होता त्या मोटरसायकलचा पंचेचाळीस किलोमीटर प्रति तास, नंतर तो वाढला पंचेचाळीस गुणिले दोन भागिले नऊ करावं लागेल, तेव्हा कुठे वाढीव आपल्याला त्या मोटरसायकलचा स्पीड दिसून येणार. तर तो तेवढ्याच वेळात म्हणजे जे काही आपल्याला वेळ त्या ठिकाणी दिसून येईल त्या तेवढ्याच वेळात किती किलोमीटर प्रवास करेल. अतिशय सोपं हे प्रॉब्लेम आहे. या ठिकाणी आपण काय करणार आहोत, दोन बाजू आपण समजून घेऊ की सर्वप्रथम पंचेचाळीस किलोमीटर प्रति तास या वेगाने दोनशे सत्तर किलोमीटर अंतर प्रवास केलेला आहे, तर ते किती तासामध्ये त्याने अंतर कापलेलं आहे. सो या ठिकाणी काय करणार आपण की दोनशे सत्तर डिवायडेड बाय पंचेचाळीस करणार, then इथे गुणाकार करायचा. लक्षात घ्या, दोन बाजू दोनशे सत्तर डिवायडेड बाय पंचे पंचेचाळीस गुणिले आता काय करायचं, पुन्हा हा जो पंचेचाळीस आहे इथे टाकायचा, अधिक पुन्हा पंचेचाळीस करायचं. एवढं लक्षात घ्या. बघा मी काय सांगितलं तुम्हाला, दोनशे सत्तर बाय पंचेचाळीस मल्टिपल बाय पंचेचाळीस अधिक पंचेचाळीस म्हणायचं, आणि then हे जे दोन बाय नऊ आहे याला मल्टिपल बाय दोन बाय नऊ करायचं. याचं कॅल्क्युलेशन केलं की डायरेक्टली आन्सर निघते. आता बघा कॅल्क्युलेशन करण्यासाठी आपण काय करणार आहोत, सर्वप्रथम तुम्हाला सांगतो हा भाग आपण कंप्लीट करायचा. आता आडवा भाग जातो, नऊ एक नऊ, नवा पाचशे पंचेचाळीस झाले. हे पाच दोन किती झाले दहा, हे दहा ह्या पंचेचाळीसमध्ये मिळवले तर किती होणार आहे पंचावन्न. आता आपल्याजवळ काय उरलं, दोनशे सत्तर डिवायडेड बाय पंचेचाळीस मल्टिपल बाय पंचावन्न. याचा आडवा भाग जाऊ शकतो किंवा असा भाग जाऊ शकतो. ठीक आहे, कशा पद्धतीने आपण भाग दिला तरी चालते. पाच नऊ पंचेचाळीस, पाच एक पाच, पाच एक पाच, नऊ एक नऊ, नऊ त्रि सत्तावीस, हा शून्य इथं. शेवटी आपल्या पुढे काय आलेलं आहे? Thirty multiple by eleven is equal to तीनशे तीस, तीनशे तीस किलोमीटर प्रवास हे ॲन्सर आलेलं आहे. सो या ठिकाणी मी किलोमीटर लिहितो, म्हणजे ॲन्सर तुमचा निघून येणार आहे सेकंड. लक्षात आलं? खूप इझी आहे. दोनशे सत्तर भागिले पंचेचाळीस करायचं, मल्टिपल बाय पंचेचाळीस अधिक पंचेचाळीस, म्हणजे बघा हा जो वेग आहे या ठिकाणी मल्टिपल झालेला आहे, पुन्हा प्लस झालेला आहे, आणि मग जो वाढीव वेग जो आहे तो आपण मल्टिपल केलेला आहे दोन बाय नऊ. मग आपण भाग दिला नऊ एक नऊ, पाचशे पंचेचाळीस, पाच दोन दहा, दहा याच्यामध्ये मिळवले, दहा मिळवल्यानंतर पंचेचाळीसचे पंचावन्न झाले, म्हणजेच वाढले वाढीव वेग पंचावन्न केल स्पीड झालेला आहे. मग याचा असा भाग द्यावा किंवा असा द्या, कसा दिला तरी चालते. आपण असा भाग दिला, पाच नऊ पंचेचाळीस, पाच एक पाच, पाच एक पाच म्हणजे अकरा, नऊ एक नऊ, नऊ त्रि सत्तावीस, शून्य होता शून्य दिला, थर्टी मल्टिपल बाय इलेवन म्हणजेच ॲन्सर आला आपल्याला तीनशे तीस किलोमीटर. काय झालेला आहे? वाढीव वेगाने तो किती किलोमीटर प्रवास करणार आहे? तर तो तीनशे तीस किलोमीटर प्रवास करणार आहे. आधीच्या वेगाने दो तो दोनशे सत्तर किलोमीटर प्रवास केलेला आहे त्याने, नंतर वाढीव वेगाने तीनशे तीस किलोमीटर तो प्रवास करणार आहे. तुम्हाला हा प्रॉब्लेम समजलेला असेल. आपण याच्यावर आता प्रॅक्टिस घेऊया. सेकंड क्वेश्चन बघा. मंदार मोटारसायकलने तासी बेचाळीस किलोमीटर वेगाने काही वेळात दोनशे बावन्न किलोमीटर प्रवास करतो. मोटारसायकलचा तासी वेग मात्र वाढवला दोन बाय सात पटीने तर तो तेवढ्याच वेळात किती किलोमीटर प्रवास करेल? खूप इझी आहे मित्रांनो. तुम्हाला याच ठिकाणी काय करावं लागेल, दोनशे बावन्न घेतले मी, डिवायडेड बाय काय करणार बेचाळीस गुणिले बेचाळीस अधिक बेचाळीस, एवढं तुम्ही लक्षात घ्या. मल्टिपल बाय वाढीव वेग किती आहे, दोन बाय सात पटीने वाढलेला आहे, सो दोन बाय सात. कसंही कॅल्क्युलेशन करा, सर्वप्रथम एवढ्याचं कॅल्क्युलेशन करायचं आहे, ब्रॅकेटमध्ये मी टाकलेलं आहे. सात एक सात, सात सकम बेचाळीस, साईन दोन्ही बारा, बारा याच्यामध्ये मिळवले तर हे झाले किती, तर हे झाले चौपन्न, फिफ्टी फोर. आता कसंही भाग द्या, आडवा भाग मी देतो, साईन साती बेचाळीस, सहा नऊ चौपन्न, आता सात एक सात, सात त्रि एकवीस, उरले चार, झाले बेचाळीस, सात सकम बेचाळीस. मित्रांनो शेवटी आपल्याला आलेलं आहे thirty six multiple by nine, नऊ सकम चौपन्न, पाच हातचे आले, नऊ त्रि सत्तावीस, सत्तावीस पाच बत्तीस येतं. सो तीनशे चोवीस किलोमीटरचा प्रवास तो वाढीव वेगाने करणार आहे. Second option is the right answer of this question. Third question आपण घेऊया. सुहास मोटारसायकलने तासी सिक्स्टी फोर किलोमीटर वेगाने काही वेळात चारशे ऐंशी किलोमीटर अंतर प्रवास करतो. मोटारसायकलचा तासी वेग जर पूर्वीच्या वेगाच्या तीन बाय आठ पटीने वाढवला तर तो तेवढ्याच वेळात, मीन्स या डिवाइड केल्यानंतर तेवढ्याच वेळात किती किलोमीटर प्रवास करेल? खूप इझी आहे मित्रांनो. चारशे ऐंशी मल्टिपल बाय सिक्स्टी फोर केले, multiple by sixty four plus sixty four multiple by या ठिकाणी तीन बाय आठ घ्यायचं. एवढा भाग आधी आपण सॉल्व्ह करून घ्यायचा.
बघा, आठ एक आठ, आठ आठ चौसष्ट, आठ त्रिक किती चोवीस, चोवीस याच्यामध्ये ॲड केले तर याच्यामध्ये ॲड केल्यानंतर किती झाले हे, तर अठ्ठ्याऐंशी झाले. किती झाले? अठ्ठ्याऐंशी. हे कट मारतो आणि अठ्ठ्याऐंशी लिहितो. आता कसाही भाग दिला तरी चालते असं मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं. असा उभा भाग द्या का आडवा भाग द्या. आठ एक आठ आठ चौसष्ट, आठ एक आठ, आठ एक आठ, ओके, आठ एक आठ, आठ सकम अठ्ठेचाळीस, इथं साठ आले, साठ गुणिले अकरा म्हणजेच आन्सर आला आपल्याला सहाशे साठ किलोमीटरचा प्रवास तो वाढीव वेगाने करणार आहे कोण? सुहास. आन्सर आहे सहाशे साठ kilometre. So third option is the right answer of this question. Next question आपण घेऊया चौथा. प्रणव मोटरसायकलने तासी पंचेचाळीस किलोमीटर चौपन्न किलोमीटर वेगाने काही वेळात दोनशे सोळा किलोमीटर अंतर प्रवास करतो. मोटारसायकलचा तासी वेग पूर्वीच्या वेगाच्या दोन बाय नऊ पटीने जर वाढवला तर तो तेवढ्याच वेळात किती किलोमीटर प्रवास करेल? खूप इझी आहे. दोनशे सोळा आपण घेतले, डिवायडेड बाय फिफ्टी फोर घेतले, multiple by fifty four plus fifty four गुणिले दोन बाय नऊ, नऊ एक नऊ, नऊ सकम चौपन्न, साईन दोन किती बारा, बारा याच्यामध्ये ॲड केले, ॲड केल्यानंतर किती दिसून येतं हे सिक्स्टी सिक्स झाले, सिक्स्टी सिक्स. हे कट मारूया आपण आता. आता आडवा असा भाग द्या किंवा असा भाग द्या, कसा भाग दिला तरी चालते. आपण सहा भाग देऊया. सहा नऊ चौपन्न, सहा एक सहा, सहा एक सहा, नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, एकवीस मधून अठरा गेले उरले तीन, झाले छत्तीस, नऊ चूक छत्तीस. फायनली चोवीस गुणिले अकरा जर केलं तर अँसर आपला निघून येते. अकरा चूक चौवेचाळीस, हातचे चार आले, अकरा दोन्ही बावीस, बावीस ने चार येतं सव्वीस, दोनशे चौसष्ट किलोमीटर प्रवास तो वाढीव वेगाने करणार आहे. म्हणून अँसर येते टू सिक्स्टी फोर किलोमीटर, दोनशे चौसष्ट kilometre. First option is the right answer of this question. Next पाचवा प्रश्न बघा. महेश बाबू मोटरसायकलने ताशी बेचाळीस किलोमीटर वेगाने काही वेळात एकशे सव्वीस किलोमीटर अंतर प्रवास करतो. मोटरसायकलचा तासी वेग पूर्वीच्या वेगाच्या तीन बाय सात पटीने वाढवला तर तो त्याच तेवढ्याच वेळात किती किलोमीटर प्रवास करेल? It's very easy. One two six एकशे सव्वीस डिवायडेड बाय बेचाळीस गुणिले बेचाळीस अधिक बेचाळीस गुणिले तीन बाय सात झाला आन्सर. आता आपण काय करणार, एवढा भाग आधी सॉल्व्ह करणार. सात एक सात, सात सकम बेचाळीस, साईन थ्री अठरा, अठरा याच्यामध्ये ॲड केल्यानंतर हे आता सिक्स्टी, सिक्स्टी जर केल्यानंतर साईन साती बेचाळीस, सहा दहा साठ, सात एक सात, सात एक सात, उरले पाच, झाले छप्पन्न, साती आठी छप्पन्न, अठरा गुणिले दहा हजार म्हटलं तर ॲन्सर येते मित्रांनो एकशे ऐंशी किलोमीटर प्रवास तो महेश बाबू एकशे ऐंशी किलोमीटर प्रवास करणार आहे. So second option is the right answer of this question. Next सहावा प्रश्न बघा. प्रथमेश मोटरसायकलने तासी सिक्स्टी एट किलोमीटर वेगाने ॲट फर्स्ट प्रवास करतो तर त्याचा प्रवास दोनशे चार किलोमीटर होऊन जातो. मोटारसायकलचा तासी वेग जर पूर्वीच्या वेगाच्या चार बाय सतरा पटीने वाढवला तर तो तेवढ्याच वेळात किती किलोमीटर प्रवास करेल? It's very easy. दोनशे चार divided by sixty eight multiple by sixty eight plus sixty eight multiple by काय चार बाय सतरा. तुम्हाला समजलेलंच असेल आता हे. आता आपल्याला याला आधी सॉल्व करावं लागेल. सतराचा पाढा चौसष्ट पंत म्हणा, सतरा एक सतरा, सतरा चौक चौसष्ट. ओके, आता हे काय झाले चार चौक सोळा, सोळा याच्यामध्ये जर मिळवले तर आठ आणि सात चौदा, हात सोळा एक म्हणजे या ठिकाणी येतं चौऱ्याऐंशी. Okay, sixty eight plus sixteen is equal to eighty four. हे जे एटी फोर आहे आपण इथे लिहून घेऊ एटी फोर. आता असा आडवा भाग द्या किंवा असा भाग द्या, कसा द्या. आता कशाने भाग जाईल? आता जर समजा आपल्या लक्षात नाही आलं तर आपण कितीने भाग देऊ शकतो? याला चारनं भाग देऊ शकतो, याला चारनं भाग देऊ शकतो. कसाही भाग द्या. आता बघा या ठिकाणी चार, हां हां चार एक चार, उरले दोन झाले अठ्ठावीस, चार सात अठ्ठावीस झाला, चार दोन्ही आठ, चार एक चार चार. आता सतराचा असा भाग जाणार का? जाईल निश्चित. सतरा एक सतरा, सतरा एक सतरा, वीस मधून सतरा गेले, उरले तीन, झाले चौतीस, सतरा एक सतरा, सतरा दोन चौतीस. फायनली आन्सर येते बारा गुणिले एकवीस, बारा गुणिले एकवीस. ओके, बारा एक बारा, या ठिकाणी आपण कशा पद्धतीने त्याला हे करू, करू शकतो. एकवीस, एकवीस दोन्ही बेचाळीस, हातचे चार आले, एकवीस एक एकवीस, एकवीस न चार येतं पंचवीस. सो दोनशे बावन्न किलोमीटर, दोनशे बावन्न किलोमीटर प्रवास तो वाढीव वेगाने करणार आहे. कोण? प्रथमेश. सो दोनशे बावन्न कुठे आहे? तर चौथ्या ऑप्शनमध्ये आहे. So fourth option is the right answer of this question. Next आहे श्रावण. श्रावण मोटरसायकलने पंचेचाळीस किलोमीटर वेगाने काही वेळात दोनशे पंचवीस किलोमीटर अंतर प्रवास करतो. मोटरसायकलचा तासी वेग जर पूर्वीच्या वेगाच्या दोन बाय पाच पटीने वाढवला तर तो तेवढ्याच वेळात किती किलोमीटर प्रवास करेल? It's very easy. दोनशे पंचवीस डिवायडेड बाय पंचेचाळीस मल्टिपल बाय पंचेचाळीस प्लस पंचेचाळीस मल्टिपल बाय दोन बाय पाच. ओके, एवढा भाग आपण ऑलरेडी सॉल्व करूया. पाच एक पाच, पाच नऊ पंचेचाळीस, नऊ दोन्ही अठरा, अठरा याच्यामध्ये टाकले, आठ आणि पाच तेरा, हात सोळा एक म्हणजे सिक्स्टी थ्री. या ठिकाणी आपण इथं आता इथं सिक्स्टी थ्री घेऊ. ओके, आता कितीने भाग जातो तर ते आपल्या लक्षात येऊ शकतं. नवा पाची पंचेचाळीस, नवा साती त्रेसष्ट, पाच एक पाच, पाच चूक वीस, उरले दोन झाले पंचवीस, पाचा पाचा पंचवीस. फायनली आन्सर येते पंचेचाळीस मल्टिपल बाय सेवन, साता पाचा पस्तीस तीन, सात दोन साता पाचा पस्तीस तीन, सात चूक अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि तीन येते एकतीस, अठ्ठावीस आणि तीन एकतीस. सो तीनशे पंधरा किलोमीटर प्रति किलोमीटर हा वाढीव प्रवास होणार आहे. ठीक आहे, तीनशे पंधरा किलोमीटर. म्हणून fourth option is the right answer of this question. ठीक आहे, चला आठवा प्रश्न. राज मोटरसायकलने तासी बावन्न किलोमीटर वेगाने ॲट फर्स्ट प्रवासाला निघालेला आहे. त्याचा प्रवास झालेला आहे थ्री सिक्स्टी किलोमीटर.
मोटरसायकलचा तासी वेग जर पूर्वीच्या वेगाच्या तीन बाय तेरा पटीने जर वाढवला तर निश्चितच त्याचा प्रवास त्या वाढीव वेगाने किती किलोमीटरचा होणार आहे, असा हा प्रश्न आहे. खूप इझी आहे. Three sixty four multiple by fifty two multiple by fifty three sixty four divided by fifty two multiple by fifty two plus fifty two multiple by वाढीव वेग तीन बाय तेरा झालं. ओके, तेरा एक तेरा, ते चुक बावन्न, चार थ्री बारा, बारा याच्यामध्ये ॲड केले तर हे किती झाले तर सिक्स्टी फोर झाले. सिक्स्टी फोर प्लस केल्यानंतर सिक्स्टी फोर. आता असा आडवा भाग देऊ शकतो. आता कितीने भाग जाऊ शकतो बाबा? हां, बावन्न आणि तेरा, तेरा चुक बावन्न होते आणि इथं काही येऊ शकतं का? नाही. तर या ठिकाणी आपण चारने सुद्धा भाग देऊ शकतो. आता बघा, चार एक चार, चार थ्री बारा, तेर म्हणजे तेराचा भाग गेला. चार एक चार, चार सकम चोवीस झालं की नाही? असा आडवा भाग चारचा गेलेला आहे. आता तेराने असा भाग जातो का? यस, तेरा एक तेरा, तेर दोन्ही सव्वीस, म्हणजे छत्तीस मधून सव्वीस गेले, उरले दहा, झाले एकशे चार. तेरा पंचे पाच सात, त्याचं कमाल अठ्ठ्याहत्तर, ते सात एक्क्याण्णव, तेरा आठी एकशे चार, म्हणजे तेरा आठी एकशे चार, म्हणजेच या ठिकाणी दहा उरतात म्हणून एकशे चार होतात आणि तेरा आठी एकशे चार, म्हणून फायनली आन्सर येते मित्रांनो किती तर अठ्ठावीस मल्टिपल बाय सिक्स्टीन. तुम्ही तुमच्या पद्धतीने कसंही करा. हम्म आता सहा साईन आठी अठ्ठेचाळीस, चार साईन दोन बारा आणि चार सोळा. ओके, साईन आठ अठ्ठेचाळीस चार साईन दोन बारा, बारा आणि चार सोळा. नंतर मग या ठिकाणी अठ्ठावीस एक अठ्ठावीस म्हणजे आठ, आठ आणि सहा चौदा, हा चौदा एक, चार चार आठ किलोमीटर म्हणजे चारशे अठ्ठेचाळीस किलोमीटरचा प्रवास तो पूर्ण करणार आहे वाढीव वेगाने. म्हणून first option is the right answer of this question. Yes, then आपण जाणार आहोत नव्या प्रश्नावर. प्रवीण मोटरसायकलने तासी सिक्स्टी किलोमीटर वेगाने काही वेळा चारशे वीस किलोमीटर अंतर प्रवास करतो. मोटरसायकलचा तासी वेग जर पूर्वीच्या वेगाच्या एक बाय सहा पटीने जर वाढवला तर निश्चितच त्याचा वाढीव वेगाने किती किलोमीटर प्रवास होईल? मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही व्हिडिओ पॉज करत करत बघा, म्हणजे मी शिकवत असताना व्हिडिओमध्येच पॉज करा, तुम्ही त्याच्यावर ॲन्सर काढा, then मग राईट आहे का हे बघण्यासाठी व्हिडिओ पुढे पुढे न्या. असं जर तुम्ही केलं तर निश्चितच सरावामुळे साध्य होते टी ई टीमध्ये thirty out of thirty marks मिळवणे. ठीक आहे, चला चारशे वीस divided by sixty multiple by sixty plus sixty multiple by एक बाय सहा. खूप इझी आहे. सहा एक सहा, सहा दहा साठ, दहा एक दहा, दहा याच्यात मिळवले तर झाले हे सत्तर. सत्तर झाल्यानंतर एवढंच आपल्याला सॉल्व करायचं आहे. It's very easy ना. दहा सकम साठ, दहा साती सत्तर, सहा एक सहा, सहा साती बेचाळीस, हा शून्य इथं सत्तर गुणिले सात म्हणजेच वाढीव वेगाने कापलेलं अंतर म्हणजेच साती सात एकोणपन्नास, चारशे नव्वद किलोमीटर अँसर येणार आहे. Yes, first option is the right answer of this question.
नेक्स्ट दहावा प्रश्न आपण बघूया. राजीव मोटरसायकलने तासी अठ्याहत्तर किलोमीटर वेगाने काही वेळात चारशे एकोणतीस किलोमीटर अंतर प्रवास करतो. मोटरसायकलचा तासी वेग पूर्वीच्या वेगाच्या एक बाय तीन पटीने जर वाढवला तर तो तेवढ्याच वेळात किती किलोमीटर प्रवास करेल? आता चारशे एकोणतीस मल्टिपल बाय अठ्याहत्तर मल सॉरी चारशे एकोणतीस डिवायडेड बाय अठ्याहत्तर मल्टिपल बाय अठ्याहत्तर प्लस अठ्याहत्तर multiple by one by three एवढं तुम्हाला सॉल्व करायचं आहे. एवढा भाग आधी सॉल्व करून घ्यायचा. आता बघा, भाग तर द्यावंच लागणार आहे, कॅल्क्युलेशन तर आपल्याला करावंच लागणार आहे. कॅल्क्युलेशनची स्पीड तुमची जेवढी जास्त असेल तेवढे तुम्हाला जास्त मार्क्स मिळेल, कारण कॅल्क्युलेशन करणे हे तुमच्यावर डिपेंड करते. आता तीन एक तीन, तीन एक तीन, सॉरी तीन दोन्ही सहा, उरला एक, तीन सकम अठरा, सव्वीसचा भाग गेला. सव्वीस एक सव्वीस, याच्यामध्ये जर ट्वेंटी सिक्स मिळवले तर आठ आणि सहा चौदा, हात चौदा एक, सात आणि तीन किती दहा, एकशे चार येतात. सो हे मी मोडून टाकतो आणि इथं डायरेक्टली एकशे चार लिहून टाकतो. आता भाग तुम्ही कशा पद्धतीने द्या, कारण की जर भाग आपल्याला लगेच लक्षात नाही आला तर दोनने किंवा चारने भाग देत चालायचं. ठीक आहे. आता मी जर याला दोनने भाग दिला तर काय होतं, बे त्रि सहा, उरला एक, झाले अठरा, बे नऊ अठरा झाले की नाही. हां, नंतर बे पंच दहा आणि बे दोन्ही चार. आत्ता मला दिसून येते की तेराला भाग जातं, असं होते. तेर चूक बावन्न, तेर त्रि एकोणचाळीस. आत्ता इथं चार आले, इथं तीन आले. आता तीन एक तीन, तीन एक तीन, उरला एक झाले बारा, तीन चूक बारा आणि तीन तीन नऊ. आत्ता फायनली आन्सर येते एकशे चे त्रेचाळीस मल्टिपल बाय फोर, म्हणजेच फायनली आन्सर येते वाढीव वेगाने अंतर जेवढं काय पार केलेलं असेल राजीवने ते आन्सर आपल्याला दिसून येतं. चार त्रि बारा, हातचाला एक, चार चूक सोळा आणि एक किती सतरा, हातचा एक, चार एक चार आणि किती पाच, पाचशे बहात्तर किलोमीटरचा अंतर वाढीव वेगाने मीन्स अठ्याहत्तर multiple by one by three हा जो वाढीव वेग होता तेवढ्या वाढीव वेगाने राजीवने चार पाचशे बहात्तर किलोमीटरचं अंतर पार केलेलं आहे. Yes, so second option is the right answer of this question. Eleventh question बघूया. नागेश मोटरसायकलने तासी पंचावन्न किलोमीटर वेगाने काही वेळात तीनशे पंच्याऐंशी किलोमीटर अंतर प्रवास करतो. मोटरसायकलचा तासी वेग पूर्वीच्या वेगाच्या दोन बाय अकरा पटीने जर वाढवला तर तो तेवढ्याच वेळात किती किलोमीटर प्रवास करेल? It's very easy. तीनशे पंच्याऐंशी divided by fifty five multiple by fifty five plus fifty five multiple by दोन बाय अकरा झालं. एवढं सॉल्व केले की ॲन्सर तयार. अकरा एक अकरा, अकरा पाचशे पंचावन्न, पाच दोन किती आहे दहा, दहा याच्यामध्ये मिळवले तर हे झाले sixty five. So sixty five इथं टाकले आपण. आता असा भाग देऊया.
है की नाही? आता पाचनं भाग जाताना आपल्याला दिसून येतो. पाच एक पाच, पाच एक पाच, पाच एक पाच, उरला एक, पाच तरी पंधरा, तेरा आले या ठिकाणी. आता असा अकराने भाग जातोय, अकरा एक अकरा, अकराने भाग जाण्यासाठी तुम्हाला सांगतो कसं ओळखायचं. आता तीन आणि पाच आहे, या दोन्हीची बेरीज बरोबर मधात जर आली तीन आणि पाच आठ, तर हंड्रेड टक्के अकराने भाग जाते असं अकराची कसोटी सांगते. आता या ठिकाणी अकरा एक अकरा, अकरा तरी किती तेहतीस, उरले किती पाच, झाले पंचावन्न, अकरा पाचशे पंचावन्न. फायनली पस्तीस गुणिले तेरा केले की आपल्याला आन्सर निघून जातं. आता या ठिकाणी थर्टी फाईव्ह मल्टिपल बाय तेरा, आता तेराचा पाढा तुम्हाला यायला पाहिजे. तेरा पंचे पासष्ट, सहा चाले तेरा त्रि एकोणचाळीस, एकोणचाळीस आणि सहा पंचेचाळीस होते मित्र. सो पंचेचाळीस, चारशे पंचावन्न किलोमीटरचा प्रवास ते अंतर नागेश वाढीव वेगाने पार करणार आहे. सो आन्सर येते चारशे पंचावन्न kilometre. Fourth option is the right answer of this question. There is a last question of this type. Nagesh मोटरसायकलने तासी पुन्हा नागेश आलेला आहे. ओके, बावन्न किलोमीटर वेगाने काही वेळात दोनशे साठ किलोमीटर अंतर प्रवास करतो. मोटरसायकलचा तासी वेग जर पूर्वीच्या वेगाच्या वन बाय चार पटीने वाढवला तर तो तेवढ्याच वेळात किती किलोमीटर प्रवास करेल. आतापर्यंत आपण एक टाईप घेतला, त्याच्याशी रिलेटेड अकरा प्रकारचे प्रश्न तुम्हाला सरावासाठी दिलेले आहे. सराव जास्तीत जास्त करा, जेवढा सराव जास्त तेवढी ॲक्युरेसी तुमच्याला येणार आहे आणि ॲक्युरेसी आली की टाईम सेव्ह होऊन तुम्हाला thirty out of thirty marks मिळणार आहे. मी तर अशी सिरीज आणलेली आहे, मी तुम्हाला सांगतो की दीडशे, आता इथून सलगपणे तुम्हाला दीडशे प्रकारचे प्रश्न एका एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिकवणार आहोत. निश्चितच तुम्हाला जर हा व्हिडिओ चांगला वाटला निश्चित तर तुम्ही तुमच्या मित्रापर्यंत पोहोचवा. जे विद्यार्थी आतापर्यंत या टी ई टीच्या आशेत आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवा. मागील दोन भरत्या झालेल्या आहे, त्या दोन भरत्यांमध्ये भरपूर सारे विद्यार्थी लागलेले आहे. आपणही लागलो पाहिजे, आपणही सुद्धा त्या शाळेमध्ये गेलो पाहिजे. ही मनामध्ये जी उत्कंठा आहे, जी आशा आहे, जी अपेक्षा आहे ते पूर्ण करण्यासाठी जास्तीत जास्त स्टडी करा. बघा शेवटचा प्रश्न. आता इथं काय करणार आहोत आपण, दोनशे साठ divided by fifty two multiple by fifty two plus fifty two multiple by one by four. It's very easy. आता चार एक चार, चार एक चार, चार त्रि बारा म्हणजे तेरचूक बावन्न होते. हा तेरा एक तेरा, याच्यामध्ये तेरा मिळवले तर हे किती होते पाच आणि हे सहा पासष्ट. सो या ठिकाणी आपण सिक्स्टी फाईव्ह इथं मोठा लिहून घेऊ, है की नाही. आता तेरचूक बावन्न, तेरा पंच पासष्ट, डायरेक्टली तेराने भाग गेला. चार एक चार, चार सकम चोवीस, चोवीसमधून चोवीस केले उरले दोन, झाले वीस, चार पंचे वीस. So sixty five multiple by five म्हणजेच आन्सर पाच पाचा पंचवीस, हातचे दोन, पाच सकम तीस, तीस दोन बत्तीस, तीनशे पंचवीस किलोमीटर जे अंतर आहे ते वाढीव वेगाने नागेश पूर्ण करणार आहे. बावन्न किलोमीटर प्रति तास या वेगाने दोनशे साठ किलोमीटर अंतर प्रवास करेल. मात्र वाढीव वेग जर झाला बावन्न multiple by one by four, हा जो वाढीव वेग आहे त्या वाढीव वेगाने तेवढ्याच वेळात तो नागेश मोटारसायकलने तीनशे पंचवीस किलोमीटर अंतर पार करणार आहे. सो ॲन्सरमध्ये या ठिकाणी थर्ड ऑप्शन राईट येते. येस मित्रांनो, याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एक हे देण्यात आलेले आहे. वेट अ मिनिट, बघा ॲन्सर शीट. या ठिकाणी ॲन्सर शीट देण्यात आलेली आहे आणि ती ॲन्सर शीट तुम्ही अशा पद्धतीने बघू शकता. ओके, जर काही डाऊट असेल तर निश्चितच तुम्ही double seven zero nine double one nine five zero वनवर कॉल करू शकता. कॅल्क्युलेशन करत असताना जर मिस्टेक झाली तर तुम्ही निदर्शनास आणू शकता, कारण की शेवटी मी कॅल्क्युलेशन असे स्पीडनं तुम्हाला सांगितलेले आहे आणि तुम्ही चांगल्या पद्धतीने ते समजून सुद्धा घेतलेले आहे. जर तुम्हाला वाटलं एखाद्या गणितामध्ये मिस्टेक आहे तर तुम्ही लगेच double seven zero nine double one nine five zero वनवर मला कॉन्टॅक्ट करू शकता. Thanks thanks for watching my video.